त्याचप्रमाणे बल्लाळवाडी आजने या ठिकाणी मला पोहोचायचं आहे. आपण मला समजून घ्या, तुमचं प्रेम मी समजू शकते, तुमच्या भावना ज्या माझ्यासाठी आहेत आणि त्याच्यामुळे मला खूप भरून आलेलं आहे. आज आपण सर्वजण पिंपळगाव जोगामध्ये या ठिकाणी रामाचं दर्शन घेतलं. मी त्याच्या आधी चांदोरेला होती आणि आपल्या भरत मोरेचा भावाला अटॅक आलाय, तो नगरला आहे भावाबरोबर, पण तरी सुद्धा तिथे त्यांनी तयारी महिलांची अशीच करून ठेवली होती. स्वतःची बायको सुनबाई तर रस्त्यावर उभी करून ठेवली होती माझी आरती घेण्यासाठी. मला ते बघून विशेष वाटलं आणि तिथे चुणचुणीत मुलगी उभी राहून नवी नवरी आलेली.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या या ठिकाणी साईबाबाची पालखी या ठिकाणी आलेली आहे. त्या ठिकाणी बाबांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. ताई, तुम्ही 2024चे आमदार या आजच झाला असं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं घोषित करतो. खऱ्या अर्थानं एक योगायोग म्हणावा लागेल, कारण कोणाच्याही नशिबी खऱ्या अर्थानं बाबांचा आशीर्वाद असतो आणि तो आशीर्वाद या ठिकाणी आदरणीय आशाताईंना मिळाला आहे. खऱ्या अर्थानं ताई तुम्ही धन्य, कारण ही बाबांचा आशीर्वाद तुम्हाला मिळालेला आहे.
भरून पावलो, धन्य झालो. साईचा आशीर्वाद इथेच रामाच्या दरबारात भेटला. आपण सर्वजण लाडक्या बहिणींनो, मी प्रथमतः तुम्हाला नतमस्तक होते. मी आज खरी या मतदारसंघामध्ये आज माझा हा चौथा दौरा आहे. गटागटामध्ये एक एक दिवसाचा दौरा असतो, त्याच्यामध्ये आजचा दौरा तुमच्याकडे होता आणि म्हणून या ठिकाणी होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक आणि निवडणुकीमध्ये निश्चितपणाने मी उमेदवार म्हणून आहे, जनतेच्या मनातली उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेली आहे. या ठिकाणी आपल्या समोर येत असताना माझं चिन्ह काय आहे? काय आहे? त्यामुळे कोण म्हणत असेल, परंतु महिला 5:30 वाजल्यापासून वाट बघत असतील, पण त्या कोणाच्या प्रेशर खाली नाहीये, त्या स्वतःच्या मनाच्या धनी आहेत, कारण त्या लाडक्या बहिणी आहेत, स्वयंभू आहेत. निश्चितपणाने तुम्ही सर्वांनी ज्या जल्लोषात माझं स्वागत केलं, प्रत्येक ठिकाणी हा जल्लोष पाहिल्यानंतर माझी खात्री पटलेली आहे की अगदी दुपारी 1:30 वाजता मी वाटखळमध्ये होते. मला विशेष वाटलं की घोलप मंगेश आणि त्याच्या लोक सर्व मित्रपरिवाराने एवढ्या महिला दुपारी 1:30 वाजता थांबवायच्या आणि त्या महिलांनी माझी वाट बघायची. मी त्यांना देखील नतमस्तक झाली की दुपारच्या 1:30 वाजता उन्हाचा वेळ असताना त्या महिला थांबून होत्या. कामाधंद्याचे दिवस आहे, प्रत्येक ठिकाणी भात काढणी चालू आहे आणि या परिसरात सगळ्या महिला कष्टकरी आहेत आणि त्यांनी मला दुपारी आशीर्वाद दिला. मी प्रत्येक ठिकाणी पोहोचल्यानंतर जो जल्लोष पाहते आहे तो पाहून माझी पूर्ण धारणा झालेली आहे की आपला विजय हा 23 तारखेला गुलाल आणि भंडारा उधळूनच होणार आहे. तुम्ही मला खरंच आमदार करणार आहात ना? नक्की? तर सगळ्यांनी हात वर करा बघू दोन्ही, सगळ्यांनी. लाडक्या भावांना तुम्ही पण, कारण साईची पालखी आली आहे. तिकडे असणाऱ्या महिला पण माझ्या सगळ्या सगळ्या महिला तुझ्या पाठीमागे विजू, सगळ्या महिला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी आशाताई बुचके तुम आगे बढ़ो. कोण म्हणता येत नाही होणार का नाही?
आज या ठिकाणी दुसरा एक चमत्कार सांगते. लाडक्या बहिणींना मी सांगितलं की सगळ्या लाडक्या बहिणींनी आपल्या सगळ्या नातेवाईकांना फोन करायचे, एकही नातेवाईक चुकला नाही पाहिजे, कारण तुमची ताई 3 वेळा पराजय पत्करवणारी ताई आहे. 3 वेळा तुम्ही प्रामाणिकपणा केला, परंतु काही काठावरच्या लोकांनी आणि पक्षाच्या लोकांनी आपला घात केला. त्यामुळे एका महिलेला घेरायचं काम तीनदा तीनदा झालं. तरी सुद्धा ज्यावेळी मी बघितलं की पुणे जिल्ह्यामध्ये मला 3 वर्षापूर्वी शब्द दिला होता की तिकीट तुम्हाला, एबी फॉर्म तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत, ताई मी कुठल्याही पक्षाचा फॉर्म नाही घेतला, एबी फॉर्म नाही मागितला, मला विश्वास होता की मला एबी फॉर्म येतोय. परंतु तसं न घडल्यानंतर मी हा विचार केला की संपूर्ण 13 तालुके जुन्नर ग्रामीणच्या एकाही पक्षाने दानत नाही दाखवली, आरक्षणाच्या गप्पा मारतात, पण एकाही महिलेला संधी दिली नाही. मग मी विचार करू लागले, हे जे माझे कार्यकर्ते आहेत यांना नेहमी माहिती आहे की ताई कधीही खोटं बोलत नाही, ताईला खोटं बोलायला आवडत नाही. असं नेता जसा असतो तसा त्याचा कार्यकर्ता असतो. परंतु मी विचार केला, मी नेहमी लेकरांना सांगते की आपण कोणी अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी आहे. आणि म्हणून ती मुलं उद्या माझ्यावर विश्वास ठेवतील का? आज माझ्यावर अन्याय झालाय, चौथ्यांदा मी रणांगणात आहे आणि मी माघार घेतली तर कोणाचाही विश्वास राजकारणावर राहणार नाही. आधीच राजकारण घाण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये चिखलात कमळ राहावं तसं मी राहत होती. परंतु एवढ्या वेदना सहन करून हकालपट्टी होऊन सुद्धा एक प्रामाणिक महिला जिला आता तिकीट मिळायला हवी होती तिला अपक्ष उभं राहावं लागतं, तिची निशाणी कुकर आहे आणि त्या कुकरला तुम्हाला निवडून द्यायचं आहे आणि इतिहास घडवायचा आहे, तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की कोणी काही म्हणो, या ठिकाणी ही आदिमाया आदिशक्ती ही महिला एकदा तिने ठरवलं ना का, तिच्या डोक्यात आलं ना की माझ्यावर अन्याय होतो आणि मला न्याय पाहिजे, तर ते एकामेकासाठी आपण, मी आमदार होणार म्हणजे तुम्ही सगळे आमदार होणार आहात. कारण मला एकदाच व्हायचं आहे, पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येऊन मागणार नाही. कारण मला काय करायचंय तर जनतेचा सेवक कसा असतो, हे फसवणारे उभे राहिले आहेत ना, यांना धडा शिकवायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही दिलेले शब्द खरे करा, नाहीतर खोटं बोलू नका. 22 वर्षाचा इतिहास काढा आणि कोणी सांगेल की माझ्याकडे लोक आली की अशी बघत असतात की ताई कधी हो म्हणते, ताईने नुसती मान हलवली तरी काम होणार आहे, पण ताई जर बोलत नाही तोपर्यंत ते नाही होणार. हे लोक म्हणणार ताई करू आपण, बघू आपण. मी म्हणत असते नाही, माझ्या चार्टमध्ये बसतंय का, महिन्याचा हिशोब देऊन पगार आला का आपण यादी तयार करतो की कसे पोरांना पैसे द्यायचे, कसा बाजार घ्यायचा आहे, सगळे आपल्याला पहिल्यापासून आपल्यावर संस्कार झालेले आहेत. पण आपण एका एका पैशाचा विचार करतो, तसं इथे एका एका कार्यकर्त्याचं काम आणि ते बसलं पाहिजे तरच बोलायचं, खोटा शब्द नाही द्यायचा. ही माझी संस्कृती आहे, 34 वर्ष ती जपली आहे आणि तिला कधी डाग लागला तर माझ्या अस्तित्वाचा किंवा माझ्या तत्वज्ञानी जीवनाचा काही उपयोग नाही. कुणासाठी करायचं, मला कुणासाठी करायची गरज नाही. ना मला घराणेशाही आहे, ना माझ्या पाठीमागे कुणाचा राजकीय हात आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय की सगळे सोन्याचे चमचे जोडात म्हणून जन्माला आलेले आहेत. इथे आशाताई अशी आहे की तिचा नवरा सुद्धा राजकारणात नाही, तिचं कोणीच राजकारणात नाही, आजोळ नाही, सासर नाही, माहेर नाही. मी कोनाजी बाबा डेरे यांच्या गावातली सून आहे, बुचक्यांची सून आहे, ती बुचकेवाडीतली, वैष्णोधाम मधली, आणि आर्वी गुंजाळवाडी या गावची गाड्यांची कन्या आहे, धनगरवाडी शेळक्यांची नात आहे. आणि दोन्हीकडे माहेरी पाहिलं तर साधू महाराज वायकर यांचा वसा आहे. संत महात्म्यांच्या भूमीतली असल्यामुळे सदैव सत्वार्थी दान करण्याचं आपल्याला संस्कार आहे. मग आपण ते जपलं पाहिजे. आपण एक महिला आहोत. या ठिकाणी तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा करते की एकदा आपल्याला तुम्ही मला एकदाही संधी देणार आहात आणि ही संधी दिल्यानंतर 5 वर्षात 25 वर्षाचा बॅकलॉग मला भरून काढायचा आहे, तो प्रामाणिकपणे काढायचा आहे. खऱ्या अर्थाने इथे असणारे प्रश्न इतके मोठे आहेत. एक अत्याधुनिक हॉस्पिटल नाही, आमचा माणूस पुण्यात जाईपर्यंत कधी कधी जीव गमवावा लागतो. सर्पदंश झाला, परवा एक मुलगा येण्याचा आपण गमावला. म्हणजे अशा वेळेला किती प्रयत्न केले, आटोकाट प्रयत्न केले, अटॅक आलाय वाटतंय दिसतंय, पण त्याला पोचवायचं असेल कुलदीप वावळ याला सुद्धा वाचवण्यासाठी मी मंत्रालयात असताना 51,000चं डॉक्टरला सांगितलं तुम्ही इंजेक्शन जर आल्याबरोबर मी पैसे देते. खूप प्रयत्न केला, पण त्याच्यानंतर सुद्धा तो मुलगा माझ्यातून गेला. असं प्रत्येक ठिकाणी ज्या ज्यावेळी मला बघायला मिळतं, मला वाटतं का रे देवा यांनी यांची हॉस्पिटल चालावी म्हणून आपल्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींनी हॉस्पिटल उभं करू नये, दुसऱ्या आपली शाळा चालवावी म्हणून दुसऱ्या शाळा चांगल्या करू नये. या ठिकाणी तुमच्या गावात अनेक कामं करत असताना शाळा खोली असेल, या ठिकाणी तुमच्या मागणीप्रमाणे तुमची स्मशानभूमी, अनेक कामं आपण या अस्मिता भवन याचं आत्ताच नुकतंच आपण काम सुरू करणार आहोत आणि त्याचबरोबर अनेक कामं असतील. कारण आज विकासाचा पाढा वाचायला मी आली नाहीये, पण विकास आणि धर्म याच्यासाठी मी लढा देते आहे, हिंदुत्वासाठी मी लढा देते आहे. कारण हिंदुत्व टिकलं, धर्म टिकला तर आपण टिकणार आहे. आपली उद्याची पिढी आपल्याला ही माफ करणार नाही. हे आपल्याला वृद्धाश्रमाची जागा दाखवतील. मुलगी रस्त्याने चालली, तिच्या कोणी पदाला हात घालेल, कारण आपण धर्म जपला पाहिजे, आपण धर्म वाढवला पाहिजे, आपण हिंदुत्व म्हटलं पाहिजे. याच्यातला कोण माईचा लाल 10 मधला एकाने तरी म्हणावं की मी हिंदुत्वावर लढतो, अजिबात लढणार नाही. कारण त्यांना मताचं गणित करायचं आहे. मला मताचं गणित नाही करायचं आहे, मला हिंदुत्वाचं गणित करायचं आहे, मला धर्माचं गणित करायचं आहे. आणि तेच जर टिकलं तरच माझं जगणं, तरच माझी ही आमदारकी कामाला येणार आहे, नाहीतर त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे या ठिकाणी सर्वांना पार्श्वभूमी आहे, सर्वांना कारखाना आज उभा आहे, कारखान्याचे 1000-1200 वर्कर बाहेर फिरतायत. तो कारखान्यात जाणारा ऊस, त्याच्यातून पडणारी साखर ही आमच्या हक्काची आहे, त्याचा पैसा आमचा आहे. त्या कामगारांना रोजगार मिळतो तो आमच्या खर्चातून, आमच्या जाणाऱ्या ऊसातून, आमच्या जाणाऱ्या मातीतून, आणि तो तुम्ही आता लुटायला निघाला. त्याचबरोबर तुम्ही पाहताय, ज्याच्या वडिलांनी 20 वर्ष राज्य केलं, 30 वर्ष सत्ता भोगली, त्याच्याच लेकाला पुन्हा एकदा संधी दिली आणि तोच आता परत काय काय करतोय ते तुम्हाला पाहायला मिळतंय. मागच्या वर्षी, मागच्या पंचवार्षिकला प्रत्येक गावोगावी जाऊन झोपत होता, आंदोलन करत होता, पाणी आणेल, तिथे बुडीत बंधारे करेल, तिकडे पठारावर पाणी नाही, तिकडे सावरगावच्या नौगावातून पाणी घेईल, अशा बडाया मारून मारून 15 दिवस आंदोलन करत गावोगावी जाऊन झोपत होता आणि चौका चौकात जाऊन लोकांची सहानुभूती. त्यांना फक्त आंदोलन करता येते, त्यांना फक्त तिथे जाऊन बसता येतं. तुम्ही कधी ताई या 22 वर्षात असं कुठे बसून तुम्ही भेटायला आलात, मला सावधान करायला असं बघितलं का? मी थेट टक्कर घेते, हिमालयाची टक्कर घ्यायची वेळ आली तरी सुद्धा आशाताई डगमगणार नाही, कारण मी माझ्यासाठी नाही, माझ्या जनतेसाठी घेते, माझ्या सर्व महिलांसाठी घेते, माझ्या मुलांसाठी घेते. कारण मी जर आज अशी झाली, माझ्या मनगटात जोर नसेल तर यांनी कुठून जोर आणायचा? यांना जोर दाखवायचा असेल तर आमची आई इतकी कडक आहे, आमची आई इतकी दिलेर आहे, ती जीवाची पर्वा करत नाही. जो जीवाला भीत नाही त्याला कोणीच घाबरवू शकत नाही. माझ्याकडे निश्चितपणाने संपत्ती नसेल पण मुलं मी घडवली आहे, त्यांना सरस्वती दिली आहे, म्हणून लक्ष्मी पाणी भरते आहे. मला कुणाला वेगळं काही आतून चोरून द्यायची गरज नाही. सगळे सगळे आपल्या आपल्या ठिकाणी सुनबाईपासून सगळे स्टेबल आहेत. मला जे काही करायचंय ते माझ्या जनतेसाठी करायचंय. कोणी जा, कोणी सर्च करा, कोणी पहा, माझी संपत्ती तुम्हाला कुठेही पाहायला, कुठेही माझे सातबारे, या गावात सातबारा, त्या गावात अजिबात नाही, कारण करायची गरजच वाटली नाही. रमून गेली तुमच्या अष्टविनायकचा कधी अष्टविनायकचे 8 गणपती केले नाही. जास्तीत जास्त इथे आपला ओझर लेण्याआधी आणि पालीपर्यंत गेली, का तर ते नानजीभाई ठक्कर यांनी मला दिलं. परंतु अजून गोवा सुद्धा पाहिला नाही. लोक परदेशात जातात, मी गोवा पाहिला नाही. माझं कारण मी आता पंढरपूरला आपलं चैतन्य महाराजांनी कोंडाजी बाबा यांचा आश्रम उभा केला. ती कुदळ मारायला गेली, तिथले प्रश्न सोडवायला गेली, कुठून वाळू, कुठून माती, कुठून विटा, कुठून सिमेंट, कशी मदत होईल हे सगळं त्यांना करून दिलं. कुदळ मारून आल्यानंतर 5 माळ्याची बिल्डिंग उभी राहिली. त्या दिवशी आत्ताच एकादशी नंतर तिथे भूमिपूजन उद्घाटन झालं, पण मी ते उद्घाटनाला नाही गेली, कारण मला वेध लागले होते तर ह्या जनतेच्या सेवेचे. आणि म्हणून माझा पांडुरंग, माझा साईबाबा, माझा राम मला तुमच्यात दिसतो. तुमचा आनंद, तुमची खुशी, तुमच्या मुलाचं ऍडमिशन झालं, तुमच्या मुलीला कान दिले, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला, तुमचं हार्टचं ऑपरेशन झालं, तुम्हाला मदत झाली, कुणाला विहीर मिळाली, कुणाला घरकुल मिळालं, कुणाला गोठा मिळाला, तो जर आला, पेढा घेऊन आला तर मला आनंद होतो. त्या दिवशी झोपली की शांत झोप लागते. काही वाटतं की आपण आज काहीतरी पुण्यकर्म केलं. जो पाप करत नाही त्याला पुण्यासाठी कुठेही पळावं लागत नाही. मला आता बघायला मिळालं, 5 वर्षात कधीच कोणाला वाटलं नाही का ह्या महिलांना लोणीला न्यावं, देवीला न्यावं. आता गाड्या सुटायला लागल्या. मागे मला परवा पूर्वपट्ट्यामध्ये आळा पिंपळवंडीमध्ये गटात असताना 4 महिला भेटल्या. मला म्हटलं, ताई आम्ही गाडीत त्या बसलो, देवीला गेलो, खाल्लं त्यांचं, पण तिथे देवीला ओटी भरली आणि देवीला सांगितलं आमच्या ताईला आमदार कर. म्हणजे महिला किती प्रामाणिक असतात. स्पष्ट मला सांगितलं त्यांनी की आम्ही तिथे जाऊन सुद्धा ताई तुमच्यासाठी गाऱ्हाणं घातलं. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तसं सांगते की एकही नातेवाईक सोडू नका, एकदाच करा, महिला आमदार करा आणि पहा बरं कसा आपल्या जीवनात आनंद फुलतो आणि काहीतरी वेगळं घडवल्याशिवाय नाही तर पुन्हा आशाताई तुमच्या दारात मत मागायला येणार नाही, हे लिहून ठेवा. त्याचबरोबर लाडक्या बंधूंनो, तुम्हालाही माझं सांगणं आहे, एक दिवस सासरवाडीला जा आणि सासरवाडीला सांगा. आमच्या आज एका माणसाने प्रयोग केलाय, कुंडली शेठ आमले, ते माझ्याबरोबर वाटखळला आले. मी आधी डिंगोऱ्याला बोलली होती की एक दिवस सासरवाडीला जर सासरवाडीला शब्द टाकले की सासूबाई म्हणून आज आमचे आई आले होते, त्यांनी सांगितलंय कुकर चालवा, कुकर चालवा, कुकर चालवा, कुकर असा पडेल असा पडेल, तुम्ही फक्त जा. यांनी काय केलं मला नाही माहिती, ते उभे राहिले. काय सरपंच बरोबर ना लोटेजी, आणि कुठे गेले आहेत ना आमलेजी, आहेत ना, हा आमलेजी उभे राहिले आणि त्यांनी म्हटले मला भाषण करायचं. म्हणजे कधीच न बोलणारा माणूस बोलायला घेतलं, माईक हातात घेतला आणि बोलायला लागले की मी सोयऱ्यांना सांगायला आलोय. म्हटलं सोयऱ्यांना म्हणजे त्यांची सासरवाडी, अरे बाप, हा मी सोयऱ्यांना सांगायला आलो, मला काय नको, मांडव पराती नको, मला तुमचं काहीच नको, फक्त एक मत द्या माझ्या ताईला, कुकरला, 20 तारखेला, हे तुम्हाला सांगायला आलोय. असं पहिली सुरुवात आमच्या कुंडली शेठ आमलेंनी ताबडतोब पाटकळमध्ये करून टाकली. महिला इतक्या खुश झाल्या, सासूबाई लाजत होती, म्हणजे वेईनबाई त्यांची लाजत होती की म्हणजे आमची बी आई आहे, आमची बी आई आहे, मलाही बरं वाटलं. की लगेच तिथल्या तिथे खरं खोटं झालं आणि सासूबाई म्हणजे मुलीची सासूबाई आपली विहीनबाई कामालाही लागली. म्हणजे त्याच पद्धतीने तुम्ही लोकांनी सुद्धा एकदाच माझ्यासाठी 3 वेळा पडलेली उमेदवार आहे, चौथ्यांदा एक महिला आमदार का होऊ नये? महिलांना कुठलाच अधिकार नाही. खप खप खपतो घरात पण, दारात पण, प्रत्येक ठिकाणी नाती पाळायची, सगळं सांभाळायचं, संस्कार पाळायचे, सगळं आम्ही. कितीतरी मुलींना मी पाहिलं, पोटात बाळ आहे, नवरा जातो, ऍक्सिडेंट होतो, ती लग्न करत नाही, बाळाला मोठं करते व बाळाला नवऱ्यासारख्या ठिकाणी सांभाळते, मोठं करते, त्याला मोठ्या पदावर नेते आणि मग तो आनंद किती तिच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो, किती कष्ट ती घेते. पण पुरुष बायको गेली की गेली लगेच 6 महिन्यात सुरुवात केलं पाहिजे पोरांसाठी. म्हणजे हा फरक आहे, आहेच, मान्य करावा लागेल. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी जो त्याग केलाय तुम्ही माझा त्याग समजू शकता. कोणीतरी काल म्हटलं की ताई भाऊक होता अलका कुबल सारखा. हो, त्या अलका कुबलला पैसे मिळतात भाऊक व्हायचे, ती सिने अभिनेत्री आहे, ती पैसे मोजून घेते. आशाताई तिच्या कार्यकर्त्यांसाठी ढसा ढसा रडला दुपारी महेंद्र सदाकाळ त्याच्या मीटिंगमध्ये. अशा वेळेला माझ्या डोळ्यातला अश्रू थांबतील? अण्णा कुमकर त्यांच्या कोळवाडीमध्ये ढसा ढसा रडले की 3 वेळा बहीण पडली, आता तरी ताई निवडून आली पाहिजे. अशा वेळी तुमचा कळवळा आवडेल? शेवटी डोळ्यात अश्रू येणार ना. आणि हे विरोधक झाले, यांना दया नाही, माया नाही, गेल्याच्या कातडीचे ते अशा पद्धतीने आपल्याला महिलेच्या संवेदनेला असे धरतात, असं वागवतात. तर त्यांना हे माहित नाही चौताळलेली वाघीण आणि डिवचलेली नागिन काय करू शकते. त्यांनी असं खोटं खेळायचं नाही. काल त्यांनी सांगितलं की अतुल बेनकेला साथ देण्यासाठी ताई उभी आहे. तुम्हाला वाटतं का हो, मी एवढी रात्रंदिवस पळते, रक्ताचं पाणी करते, मी दुसरं कोणासाठी करेल, मला करायची गरज आहे, पण कोणीतरी करतंय ना, त्याचा शोध जर लागला तर तुम्हाला सांगते घरात घुसून काळं फासे बांगड्या भरेल. मला फक्त कळलं पाहिजे की या चौकात कोण करतंय हा डाव. कारण कधी कधी ज्याच्यासाठी दाखवलं जात असतं त्याच्या विरोधात करत असतो. राजकारणात ते बरंच काही चालतं, त्याचा शोध घ्यायचं काम आमचं चालू आहे. सापडला का पठ्ठ्याला सोडतच नसते, त्याच्या मंचावर जाऊन, स्टेजवर जाऊन त्याच्या नेत्यासमोरच त्याची काढते. कारण आशाताईने 34 वर्ष राजकारण केलं ते समाजकारणासाठी, आणि समाजकारण 100% केलं. साईच्या पालखी आली आहे, खांदा लावलाय. आणि एकच सांगते, आयुष्यात कधी उभा राहिलेला माझा कोणताही उमेदवार, सरपंचाला राहू दे, सदस्याला राहू दे, जिल्हा परिषद राहू दे, पंचायत समिती राहू दे, नगरपालिकेला राहू दे, नगरसेवक म्हणून मी तो नाही, मी उभी राहिली अशा पद्धतीने वागले नसेल ना तर देव मला सुद्धा माफ करणार नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी येथे 20 तारीख आणि 20 तारखेला लक्षात ठेवा, 5 नंबरचं बटन आहे. 5 नंबरच्या बटना पुढे असणारा कुकर, त्या कुकरचं बटन दाबायचं. कुकर असा पळवायचा, असा पळवायचा का महाराष्ट्रात नाही दिल्लीत चर्चा झाली पाहिजे, कुठून आला हा कुकर, कसा काय हा कुकर एवढा पुढे गेला अशी चर्चा झाली पाहिजे आणि सगळ्या लाडक्या बहिणीचं, लाडक्या भावांचं आणि माझ्या ज्येष्ठांचं कौतुक झालं पाहिजे. या संप्रदायाच्या असणाऱ्या जुन्नर तालुक्याचं नाव नक्कीच दिल्लीच्या अटकेपार नेण्याचं काम तुमची ताई शब्द देते, केल्याशिवाय राहणार नाही. जी काही विकास कामं आहेत ती सगळी मी सगळीकडे पाडा वाचताय. आता पुढच्या महिलांकडे माझं लक्ष लागलंय, कृपया आपण मला समजून घ्या अशी अपेक्षा व्यक्त करते, आशा बाळगते. आशेने आशा नाही बाळगायची, कोणी बाळगायची. त्यामुळे या ठिकाणी आपण उशिरापर्यंत थांबला, माझी वाट पाहिली, माझं स्वागत केलं, माझा सत्कार केला, सर्व देवी देवतांची माझ्याकडनं पूजा करून घेतली, हार घालून घेतले, मी धन्य पावली. साईच्या पालखीला खांदा देता आला तो तुमच्या सर्वांमुळे. हा जगन्नाथाचा रथ आहे. 20 तारखेला हा जगन्नाथाचा रथ आपण सर्वांनी खांदा लावा, सगळ्यांनी कुकरला मतदान करा आणि 23 तारखेला गुलाल आणि भंडारा उधळायला या. आपण सगळे मिळून आनंद लुटूया, विजयाची मिरवणूक काढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.